हॅलो. हां, बोला.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ताई, मी तुम्हाला फोन केला ना दुपारचं.
हां, हां, बोला ना.
ताई, ते माझा अनुभव सांगायचा गेल्या वर्षीचा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आमच्या सोसायटीमध्ये मिळाची पूजा होती ना, तर मी अशी आणि आमच्याकडे ना असे पैठणी साड्या आलेल्या 4 वाटायला.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां हां. तर स्वामींना बोलली, स्वामी माझ्याकडे पैठणी नाही तर मला द्या ना ती.
हां. हां.
पटकन माझं नाव आला तिकडे, अशी मी बोलली आणि पटकन आलं नाव. लगेच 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 आला, लगेच म्हणजे नाव म्हणजे कुणाचं नाही, माझंच पहिलं नाव.
अय्या! <laughs> किती सुंदर, किती सुंदर बघा.
मी अशी बोलली आणि म्हणजे स्वामी माझ्याकडे पैठणी नाही आहे, तुम्ही द्या ना, बाकी सगळ्या साड्या आहेत माझ्याकडे.
हां, हां.
तर त्यांनी लगेच नाव घेतलं सोसायटीमध्ये, म्हणजे आमच्याकडे त्या माणसांनी.
अय्या! <chuckles> किती छान. <chuckles>
आणि नंतर मग ते मुलाचा पण 10वीचा रिझल्ट होता ना, ते दिल्ली बोर्डचा आमचा लवकर लागतो ना, तर मी आल्याशिवाय ना स्वामींना म्हणजे मी आल्याशिवाय रिझल्ट लागूच नका त्याचा.
हां, हां. हां, हां.
मी घरी पाऊल ठेवला आणि त्याचा रिझल्ट लागला.
आई गं! हां. बघा ताई, किती छोट्या-छोट्या गोष्टींकडे म्हणजे स्वामींचं लक्ष असतं.
हां, खूप. हो. आणि आता म्हणजे मी सप्ताहाला बसलेली ना, सप्ताहाला आम्ही आमच्या ते मठामध्ये त्यांना लास्ट हे सांगता येत ना, तर आम्ही मैत्रिणी आणि मी आम्ही दोघं रस्त्याने चालत होतो ना, तर एक माणूस आहे ना बाईकवरून माझ्या गळ्यात हात घातला ना आणि मंगळसूत्र ओढला, मंगळसूत्र हां ओढला.
हां, हां, हां. हां. हं. अरे बापरे! अय्या!
त्याचा मी काय माहीत का, मी त्याचा हात धरला, सोडलाच नाही. हां, सोडलाच नाही.
हां. बघा.
जेव्हा जेव्हा त्यांनी माझा मंगळ सोडला तेव्हा मी त्याला सोडलं, त्यांनी मला हात झटकला, त्यांनी मला पळाला.
हां.
आणि <chuckles> माझी बाजूची बाई बोलते मी घाबरली, मैत्री माझी बोलते मी घाबरली, तू डेअरिंग तरी केली, पकडला हात त्याचा, मी पकडलं पण नसतं.
बापरे! हं. हां. हो.
<chuckles> असं बोल.
<laughs> ते स्वामीच सगळं आपल्याकडनं करून घेतात.
हां, नाही खरंच मी मठात बोलली ना जाऊन माझा हा अनुभव, तर मी मनात बोलली स्वामी जर माझा गेला तर मंगळसूत्र मग मला तुमच्या दारात यायला पण नाही मिळाला, चौंबट्यावर बाहेर द्यायला मिळालं असतं, माझ्या घरातनं विरोध केला असतं सगळ्यांनी.
हां, हां. अगदी, अगदी.
नको हो, नको जाऊ, हो नको जाऊ बोलले, घरातच कर असे बोलले असते.
खरं आहे. बरोबर. हं. हो.
म्हणजे आणि मी असे हे सगळ्यांना तिथे बोलली, पण माझे मिस्टरांनी मला इथे पाठवलंच नसतं नंतर.
बरोबर आहे.
बस <chuckles> बरं झालं, बस झाली स्वामी असं भक्ती तुझी, ते घरातूनच असं बोलत.
खरं आहे. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
आणि ती नंतरचा अनुभव, आता आम्ही वज्रेश्वरीला गेलो ना, आणि ते होतं ना दुर्गा सप्तमीचा हे होता मोठा वज्रेश्वरीला, तर आम्ही, आणि मला माहीत नाही, आम्ही बिन चपलीचीच गेलेली तिकडे देवीचा ना, मग मी नेहमी तसंच जाते.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मी आज सकाळी गेले, सकाळी ना थंड काय वाटलं, दुपारी हे तर एवढा ऊन तापला सगळीकडे ना, आणि पाय माझे भाजायला लागले.
हां. हां, हो.
मी स्वामी, आम्ही निघालो ना, स्वामी माझे खूप पाय भाजतात, मी आता काय करू, मला चालायला जमत नाही.
हो. हां.
तर असं मी पाऊल टाकलं तर थंडगार माझं जमीन.
हां, हां. बघा.
आणि मी उभी राहिली थंड दोन तिथे मैत्रिणी आवाज आला, गं ये गं ये गं करून मी म्हणली आणि लगेच गेली. मी म्हणली स्वामी मला थंडगार दिलं पाहिजे मी आणि ते सोडून मी तुझं तू आवाज पळाली बघ तुझ्या इथे यायला.
<laughs> किती छान.
म्हणजे छोटे छोटे अनुभव खूप छान होते म्हणजे.
हो, खरं आहे. अगदी क्षणाक्षणाला स्वामी आपल्याला दाखवत असतात.
नाही नाही, खूप प्रचिती देतात.
खरंय, खरंय.
नाही प्रचिती पण देतात खूप, म्हणजे असं टेन्शन नाही.
खरंच, खरंच.
आता माझी मुलगी 12वीला आहे ना, म्हणजे ती विदाऊट क्लासेस करते, 12वी दिली आणि हां हां दिल्लीची.
हां. अरे वाह!
आता नेटची एक्झाम द्यायची आहे ना आता मेमध्ये आहे.
हां, हां, हां.
तर मी म्हणली तू कर, स्वामी असते तू कर, काय नाही.
अच्छा. हां.
आणि स्वतःच्या मेहनतीने करते ती, असं पण नाही.
बघा.
हां, यूट्यूबमधनं बघून बघून स्वतः करते.
हां.
मी हो ना व्यवस्थित तू कर.
वाह! होणार, सगळं छान होणार ताई.
म्हणून म्हणून तुम्हाला ते अनुभव सांगायचं होतं, मला फोनच लागत नव्हता तुमचा मला.
<chuckles>
मी हा दुसरा फोन दुसरा लागला म्हणून आता बसली मी तर तुम्हाला लावून बघते लागला तर.
अच्छा. हं. <chuckles> बरोबर लागला. स्वामी आहेत ते.
हो म्हणजे आहेत आहेत स्वामी आहेत खूपच.
खरं, खरंच, खरंच.
नाही नाही, मला ते आत्ताच बघा ना माझ्या पाय पाय थंड करा मला जमीन आणि आजूबाजूला गरम गरम पाय आहे जमीन.
हं. <chuckles> बघा आणि आता हे ऊन फार कडक आहे ना ताई आता या.
मला हो खूप खूप. आणि वाडा साईडला माहिती आहे तिथे वज्रशिला किती हे शेती एकदम हे आहे.
हं. हो, खूपच, खूपच आहे तिथे ते.
हां, शेती एकदम म्हणजे किती तापलेली, बापरे, एवढा जमीन तापलेली होती.
हो.
अक्षरशः मी मैत्रीण मुली जेवायला मी नाही मंगळवार उपवास पण आहे, मी जेवायला येत नाही, तू जा म्हणून. मला कारण ते चालाय होत नाही जमिनीमधनं.
हां, हां.
आणि एक सुद्धा फोड नाही आला माझ्या पायाला.
हो. अय्या! बघा.
एक हां, दुसऱ्या दिवशी एक सुद्धा फोड नव्हता माझ्या पायाला.
किती सुंदर.
नाही, खूप खूप सुंदर आहे.
स्वामींनीच तुमचंच काळजी घेतली सगळी.
नाही नाही, मी बोलली येते तुमच्याबरोबर तुमच्यासाठी, तर तुम्ही माझं सर्व काळजी तुम्हीच घ्या, तुमच्या सोडलं.
<chuckles> खूप छान ताई.
म्हणजे खूप म्हणजे हां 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 चालेल चालेल.
मी शेअर करते हां. बरं झालं शेअर केलात. हं.
हां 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 चालेल चालेल.
शेअर करायचे.
हां, तेच म्हणून मी तर सगळ्यांचे तुमचे अनुभव ऐकता, तुमचा आवाज खूपच छान आहे हो. पण सगळ्यांचं मी ऐकते म्हणून मी माझं पण कधी सांगू तुम्हाला, कधी सांगायचं व्हायचं म्हणून.
केलंच पाहिजे. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
नाही म्हणजे सांगायचं होतं, म्हणजे छोटे छोटे पण सांगा मला बरं वाटतं ना. आपले आपले स्वामी आहेत ना, त्यांचं काहीतरी सांगायच पाहिजे ना.
हो, खरं आहे, खरं आहे.
ते करतात ते करतात त्यांचं पण आपण गुण गाणलं पाहिजे ना सगळीकडेच.
खरं आहे. केलंच पाहिजे. अगदी, अगदी खरं आहे. हां.
म्हणून हां चालेल चालेल.
<unintelligible> हां.
हां हां चालेल. श्री स्वामी.